नवापूर शहरातील काँक्रीट रस्त्यांची दयनीय अवस्था, कोट्यावधींचा चुराडा, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता. नवापूर शहरातील मुख्य काँक्रीट रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली असून नागरिकांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर उमटत आहे. नगर परिषद बांधकाम विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष, इंजिनियर यांची मुजोरी आणि ठेकेदारांच्या मनमानीमुळे कोट्यावधींच्या निधीतून बनवलेले रस्ते धुळीला मिळाले आहे. रस्त्यांची वाताहत, नागरिक पाईपलाईनसाठी ड्रिल मशीनने रस्ते फोडतात, पण खड्डे भरले जात नाहीत. नाले संरक्षण भिंतीचे अपूर्ण काम, नाल्यात टाकलेली माती दगड न काढताच ठेकेदार पोबारा, पूरस्थितीची शक्यता. गटार झाकणांची दयनीय अवस्था, सांडपाणी रस्त्यावर, आरोग्य धोक्यात आले. इंजिनियरची मुजोरी, नागरिकांच्या तक्रारींवर दुर्लक्ष, लोकशाही दिनी अरेरावी. तहसीलदारांचा संताप, कान टोचत कारवाईसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. नवापूर शहरातील नागरी मूलभूत सुविधांची परिस्थिती दिवसेंदिवस खालावत चालली आहे. शहरातील मुख्य काँक्रीट रस्त्यांची दुरावस्था झाल्यामुळे वाहन चालक आणि पादचाऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. नागरिक पिण्याच्या पाण्यासाठी आणि सांडपाण्याच्या व्यवस्थेसाठी पाईपलाईन टाकण्याची परवानगी मागतात, मात्र बांधकाम अभियंता भामरे हे प्रत्यक्ष पाहणी न करता परवानगी देतात आणि त्यामुळे नागरिक थेट रस्ते फोडून पाईप टाकतात. परिणामी रस्त्यावर मोठे खड्डे पडतात आणि काम झाल्यावर ते तसेच सोडले जातात. दुसरीकडे मुख्य नाल्यावरील संरक्षण भिंतीचे काम करताना ठेकेदाराने नाल्यात ट्रॅक्टरने माती, दगड टाकून भराव केला, मात्र काम पूर्ण केल्यानंतर ही माती आणि दगड न काढता पोबारा केला आहे. यामुळे पावसाळ्यात पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. या सर्व प्रकाराकडे नगर अभियंता यांनी डोळेझाक केली आहे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. शहरातील आरोग्य व्यवस्थाही यामुळे धोक्यात आली आहे. गल्लीबोळातील गटार झाकणांची अवस्था दयनीय असून सांडपाणी सरळ रस्त्यावर येत आहे. आरोग्य विभागाकडे तक्रारी देऊनही काहीच कार्यवाही होत नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या सर्व प्रकरणांमध्ये बांधकाम अभियंता यांची मुजोरी चव्हाट्यावर आली आहे. लोकशाही दिनी नागरिकांनी या समस्यांवर प्रश्न विचारताच त्यांनी अरेरावीची भाषा वापरली आहे. यावर तहसीलदार दत्ता जाधव यांनी संताप व्यक्त करत त्यांच्या वागणुकीबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करण्याचे सांगितले आहे.
नजर जिल्हाधिकाऱ्यांच्या भूमिकेकडे. नवापूर नगर अभियंता यांच्या या मनमानी कारभाराविरोधात नागरिक आणि स्थानिक प्रशासन उघडपणे आवाज उठवू लागले आहेत. जिल्हाधिकारी नंदुरबार यांची भूमिका आता या प्रकरणात काय राहते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
सदर हे खड्डे 2 महिन्यापासून खोदकाम केलेले आहे, तरी कोणी याच्या वाली नाही आणि सदर गर्दीच्या वेळेस मोटरसायकल अपघात नेहमी होत असतो. नेहमी म्हणजे दररोज एक दोन एक दोन अपघात होतच असतो. एखाद्या वेळेस मोठे अपघात होण्याची शक्यता वाटते इथं मला.
किती महिन्यापासून आहेत खड्डे?
2 महिने तरी झाले तिथं.
नगरपालिकेला आले ते का?
नगरपालिकाला कोणी आले नाही, काही नाही. इथं ड्रेनेज लाईट पण ओपन आहे, दुर्गंध वास येतोय. किती दिवसापासून सहन होतोय आमच्याला, सहन होत नाही.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.